नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. बिबट्या मानवी वस्तीत का शिरतोय? अंबाजाेगाई तालुक्यातील पुस, पाटाेदा आणि इतर काही गावात काही दिवसांपूर्वी लोकांना बिबट्या दिसला. पिंपळवंडी गावानजीकही बिबट्या पाहिल्याचे लोक सांगत आहेत. बिबट्या गावच्या शिवेवर आणि शेतात दिसू लागल्याने या परिसरातील लोक भयभीत झाले आहेत. शेतात जाण्यासाठी सुद्धा लोक घाबरत आहेत. यातच बिबट्याने बैल, शेळ्या फस्त केल्या आणि हल्ला केल्याच्या बातम्यांनी भीती वाढतच चालली आहे. वन खात्याने दिसलेले ठसे हे बिबट्याचेच असल्याचे म्हटले आहे. पण हा बिबट्या एक आहे की आणखी काही आहेत हे मात्र स्पष्ट झालेले नाही. बिबट्या मानवी वस्तीत आढळण्याचे प्रमाण अलीकडच्या काळात वाढले आहे. पुणे, नगर, सोलापूर जिल्ह्यात अनेक वेळा बिबट्या लोकांना दिसला आहे. नेमका मानवी वस्तीत बिबट्या का शिरतोय हे जाणून घेण्यासाठी काही प्राणीमित्रांशी बोलल्यानंतर त्यांनी असे होण्याचे सर्वात मोठे कारण हे बिबट्याच्या अन्नासाठी असलेला शोध आहे असे सांगितले. मुळात शहरांचा आणि गाव मुळात शहरांचा आणि गावांचाही विस्तार सातत्याने वाढत आहे. ग्रामीण भागात तर गावालगतच शेती असते. घरासमोरच बकरी, बैल, गायी बांधलेल्या असतात. शेतीमधील पिकात लपून बसणे बिबट्यासाठी सोयीचे असते. शिवाय बांधून ठेवलेल्या जनावरांची शिकार करणे हेही त्याच्यासाठी सोयीचे असते. मानवी अधिवासाचा विस्तार झाल्यामुळे थेट त्याच्या अधिवासावर होणारे अतिक्रमणही बिबट्याचा मानवी वस्तीमध्ये दिसण्याचे एक कारण आहे. बिबट्या ज्या डोंगर वस्तीत राहतो त्या ठिकाणी पाण्याच्या टंचाई असेल, पाण्याची उपलब्ध नसेल तरीही पाण्याच्या शोधात बिबट्या थेट मानवी वस्तीत येतो. तो घनदाट जंगलात दाट झाडीत राहणे पसंत करतो. ऊसाची शेती त्याच्या वास्तव्यासाठी सोयीची असते. त्यामुळे ज्या परिसरात ऊसाची शेती जास्त असते अशा परिसरातही बिबट्या आढळून येतो. बिबट्या दिसला तर घाबरू नका. बिबट्या जर तुम्हाला दिसला तर पळू नका. शांतपणे बाजूला होण्याचा आणि त्याला दिसणार नाही अशा पद्धतीने थांबा. जर शेतात जात असाल तर एकटे जाऊ नका. हातात एखादी काठी असू द्या, रात्रीच्या वेळी बॅटरी असू द्या. उजेडाला बिबट्या घाबरतो, त्यामुळेच शक्यतो तो रात्रीच्या वेळी बाहेर पडतो. सर्वात आधी कुत्र्यांना बिबट्याची चाहूल लागते, त्यामुळे कुत्री जास्त भुंकू लागली तरी बिबट्या आसपास आहे का याची खात्री करून घ्या. आपल्यावर हल्ला होण्याची त्याला भीती असते, त्यामुळे तो मानवावर हल्ला करतो. त्यामुळे बिबट्या दिसला तरी त्याला तुमच्यापासून धोका आहे असे जाणवू देऊ नका. आजूबाजूला त्याची चाहूल लागली तर मोठ्याने आवाज काढा. आवाजाला बिबट्या घाबरतो. बिबट्याचा वावर तुमच्या परिसरात असेल तर आपल्या गाई, म्हशी, बकऱ्यांसाठी जाळीचे कुंपण तयार करून घ्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.